मंडळी, मी तुम्हाला एक माझा लहानपणीचा किस्सा सा किस्सा सांगतो. आम्ही लहान होतो तेव्हा शेतामध्ये आम्ही शेताला पाणी देण्यासाठी जायचो. माझं जे शेत आहे आणि विहीर आहे त्या दोन्हीमध्ये एक किलोमीटरचे अंतर आहे जवळपास. मग शेताला पाणी देण्यासाठी आपण मोटर ऑन केली की शेतामध्ये जायचं, शेताला पाणी द्यायला सुरुवात करायची. परत लाईट जायची, लाईट गेल्याच्यानंतर परत पळत पळत विहिरीपर्यंत जायचं, मोटर चालू करायची, मोटर चालू करून परत शेतापर्यंत पळत जायचं. असा हा दिनक्रम ठरलेला असायचा. यामध्ये वेळ खूप जास्त वाया जायचा. एकतर दोन दिवसाची आपली भरणी असायची, त्यामध्ये लाईट परेशान करायची आणि आपणही पळून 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 परेशान व्हायचं. आपण आपल्या शेतामध्ये कॅमेरा लावलेला आहे, सोलर कॅमेरा, आणि शेतामध्ये विहिरीला ॲटो लावलेला आहे. मोटर ऑन केली की विहिरीत शेतामध्ये पाणी पडतं आहे का नाही ते आपल्याला विहिरीवर बसून कळतं आहे. आणि इथं मी आता सध्या फौजमध्ये आहे, इथूनसुद्धा मी बघत असतो.